तर मारहाण प्रकरणी satishbhosale उर्फ खोक्या याची वीस मार्च पर्यंत कोठडीमध्ये रवानगी झाली आहे. मात्र त्याच्या अनधिकृत घरावर करण्यात आलेल्या कारवाईवरून आता नवा वाद पेटलाय. कारवाईसाठी अतिघाई केली असं भाजपचे आमदार sureshdhas म्हणालेत. याच सुरेश धसांचा खोक्या हा कार्यकर्ता आहे. तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी काही सवाल उपस्थित केले. पाहूया या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
शासनानं नाही, तिथल्या काही मी उद्या विचारणार आहे कलेक्टर आणि वन विभाग,
त्या घरच्यांना जे त्रास दिले, जे त्या बायकांना मारहाण झाली, त्याच्यापैकी काहींना हॉस्पिटलमध्ये पाठवायला लागलं, हे सगळं कुठेतरी चुकतंय.
जे लोक असे लोकांना सपोर्ट करताय, मैं तो बोलती हूँ, असे मंत्री, ऐसे आमदार, उनका घर जलाओ, उनका घर तोड़ो.
खोक्याला अटक होताच वन विभागानं त्याच्या अनधिकृत घरावर बुलडोजर फिरवला. चाळीस कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रशासनानं दोन जेसीबी लावत त्याचं घर जमीनदोस्त केलं. मात्र आता यावरून भाजपा आमदार sureshdhas आक्रमक भूमिका घेण्याच्या तयारीत आहेत. सतीश भोसलेचं घर पाडण्यासाठी अतिघाई केल्याचं धस यांनी म्हटलंय.
त्याची संपूर्ण माहिती मी घेतोय, कारण त्याच्यात दोन मतप्रवाह सांगतायत. आमच्या विभागाचे लोक म्हणतायत की ती जमीन वन विभागाची होती आणि काही जण म्हणताय की ती जमीन वाटप केली गेली होती. तर हा उद्याच्याला मी आमसभेला तिथं जाणार आहे, त्यावेळेस तिथं प्रश्न
अण्णा, घर पाडण्याचा निर्णय लवकरच नाही घेतला का शासनाने?
जरा अति जास्त घाई केली असेल. नाही, शासनानं नाही, तिथल्या काही मी उद्या विचारणार आहे कलेक्टर आणि वन विभागाला.
शिरूरजवळील झापेवाडी शिवारात वनविभागाच्या जागेत दहा ते बारा वर्षांपासून खोक्याचं वास्तव्य होतं. एखाद्या बंगल्याला सुद्धा लाजवेल असं आलिशान घर त्यानं उभारलं होतं. मात्र मारहाण प्रकरणी खोक्या भोसलेवर गुन्हा दाखल होताच वन विभागानं सुद्धा ॲक्शन घेतली. शिकार केलेल्या ठिकाणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तपासणी करत शिंग, हाडं जप्त केली आहेत. आठ मार्चला वन विभागाची खोक्याच्या घरावर धाड. घराच्या झाडाझडतीत शिकारीचं साहित्य, प्राण्यांचं वाळलेलं मांस जप्त केलं. मांस प्रकरणी वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत पहिला गुन्हा दाखल झाला. वन विभागाच्या जागेवर अतिक्रमण करून घर बांधल्याप्रकरणी दुसरा गुन्हा दाखल झाला.
अतिक्रमण प्रकरणात अकरा मार्चला नोटीस, मालकी हक्क दावा दाखल करण्यास सतरा मार्चपर्यंत मुदत देण्यात आली. तेरा मार्चला घरावर बुलडोजर फिरवण्यात आला. मुदतीपूर्वी पाच दिवस आधी कारवाई करण्यात आली.
ठीक आहे, त्यांनी गुन्हे केलेत, त्याच्यात काहीच शंका नाही, त्याच्या गुन्ह्याची त्याला शिक्षा द्या. त्या घरच्यांना जे त्रास दिले, जे त्या बायकांना मारहाण झाली, त्याच्यापैकी काहींना हॉस्पिटलमध्ये पाठवायला लागलं, हे सगळं कुठेतरी चुकतंय. आणि दुसरं म्हणजे जेव्हा कळतंय की बाबा वन विभागाने त्यांना नोटीस अकरा तारखेला दिली होती आणि सात दिवसाची नोटीस होती की सात दिवसात तुम्ही खाली करा, नाहीतर काय कारवाई केली जाईल. पण तेरा तारखेलाच म्हणजे दोनच दिवसात तुम्ही ती नोटीस वाट न बघता आधीच कारवाई करता, हे काय आहे आणि कोणाच्या दबावाखाली केलं?
खोक्याच्या घरावर बुलडोजर फिरवल्यानंतर वन विभाग ॲक्शन मोडवर आलाय. पुन्हा अतिक्रमण होऊ नये यासाठी खबरदारी घेतली जाते. अशिरूरजवळच्या झापेवाडी शिवारात वन विभागानं आपली हद्द निश्चित करण्यासाठी चर सुद्धा खोदलेत. दरम्यान ज्याप्रमाणे खोक्याचं घर जाळलं त्याचप्रमाणे वाल्मिक कराडचंही घर पेटवा असं विधान करुणा मुंडे यांनी केलं.
जे सतीशचे घर जाळलेलं आहे, मी एकच बोलते, सतीशचं घर जाळला तुम्ही वाल्मिक कराडचे पण जाळा, है ना. त्यांनी दोनशे के हिरण का कुछ केलेला आहे. अं, वाल्मिक कराडने तो लाखो लोकांची खंडणी खाल्ली आहे, त्यांचं पण घर जाळा, त्यांचे आकाचं पण घर जाळा. तुम्ही जे लोक असे लोकांना सपोर्ट करताय, मैं तो बोलती हूँ, असे मंत्री ऐसे आमदार, उनका घर जलाओ, उनका घर तोड़ो, तब मैं मानूंगी कि वाकई सिस्टम है कुछ, नहीं तो कुछ सिस्टम रहा नहीं है महाराष्ट्र में.
खोक्याच्या अनधिकृत घरावर बुलडोजर फिरवत केलेली कारवाई योग्यच आहे. मात्र दोन हजार पंधरा पासून त्याचं वनविभागाच्या जागेवर वास्तव्य होतं, त्यामुळे दहा वर्ष वनविभागानं त्याच्या घरावर कारवाई का केली नाही? कारवाई न करण्यासाठी वनविभागावर कुणाचा दबाव होता का, असा प्रश्न मात्र उपस्थित होतोय. उदय नागरगोजे, Pudhari news, Beed.